<laughs> हॅलो एव्हरीबॉडी, <laughs> मी MHJ शाळेचा कला विभाग प्रमुख, कला क्रीडा विभागाचा प्रमुख सनीभूषण मुणगेकर तुम्हा सर्व विद्यार्थ्यांचा आणि पालकांचं हार्दिक स्वागत करतो. जोरदार टाळ्या.
अरे वा.
आनंदाची बातमी, आनंदाची बातमी, आज आपल्या शाळेला 25 वर्ष पूर्ण झालेले आहे. जोरदार टाळ्या. आणि त्या निमित्ताने आज इथे पॅरेंट स्पोर्ट डे सेलिब्रेट करणार आहोत आपण. <laughs> आपले पालक, विद्यार्थी आणि शाळा यांचं नातं कसं घट्ट राहिलं पाहिजे ह्यासाठी आम्ही हा खेळ आरंभलेला आहे. संगीत खुर्चीचा खेळ आहे. 6 कंटेस्टंट इकडे आलेले आहेत. एक म्हणजे प्रियदर्शनी आणि तिची फॅमिली आणि दुसऱ्या बने आणि त्यांची फॅमिली. जोरदार टाळ्या. <laughs> चला तर खेळाला सुरुवात करूया. एक साथ शुरू करेंगे. शुरू कर.
पळा, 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 पळा.
येस.
तुझ्या आईने चिटिंग केली, असं रुमाल टाकून सीट पकडायला एसटी काही सांग ना तुझ्या आईला.
ए, मी माझं डोकं लढवलंय ना, तू टाकायचं होता रुमाल, तुला कोणी अडवलं होतं?
प्रियदर्शनी तू बस, मी जातो स्वतः.
ए बस रे रत्ताळ्या, बस खाली. चालला लगेच, झाले आउट झाली ती.
बाळा काळजी करू नकोस, आम्ही दोघे आहोत. हा
हा,
आहोत आपण, जाऊ दे मोरदे, तू गप्प बस. हा
खुर्ची 4 और आदमी 5, बहुत नाइंसाफी है रे, बचाओ.
वाचव ना, चल चल चल,
चला हो काका लवकर.
हळू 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 मालकी,
चल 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 लवकर,
हळू हळू बाळा, हळू हळू.
परत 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 झालं, बस रे, परत झालं, बस. हा काय आलं?
माझा रुमाल ना तुमच्या कुक कर असं लपलाय माझा रुमाल, त्याला असं काढायचं होतं जरा.
हा ओ सॉरी.
मी बसले, मी बसले, मी बसले, मी बसले, मी बसले.
अरे हे चिटिंग आहे, हे चिटिंग आहे.
चिटिंग केली, चिटिंग केली.
नाही नाही, माझ्या आई बरोबर खेळले.
ऐका ऐका,
ऐका काय, तुमच्या मिसेसला उठवा प्लीज. हे चिटिंग आहे, तुमच्या मिसेसला
हा
अहो मला इतक्या वर्षात नाही जमली ही गोष्ट, नाही होणार माझ्याकडून.
उठवा.
आई शपथ.
अहो हे काय, हे चुकीचं आहे ना.
हा हा, मी समजावतो, मी
हा
तू दोन थांब, सांगा त्यांना.
समजावतो. हे बघा मिसेस कुलकर्णी, तुम्ही उठा प्लीज. हे बघा, एकतर हे नियमात बसत नाही, त्यात तुम्ही खुर्चीत बसत नाही.
हा पंच कशाने मारताय त्यांना? पहिले उठवा आधी. हे बघा, ते चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
मी उठणार नाही.
हे बघ तू, अगं अगं आ काय तू बोल ना हिला, नुसता आ काय.
हा
यासारखं आ आ का करता?
त्यांना थोडं कमी ऐकू येतं, ऑपरेशन झालं कानाचं त्याच्यामुळे. ऐक मी काय म्हणतो,
अगं उठ ना, दुसरा पण कान जाईल. बस तिकडे. सर सर यांना काढा ना, बात करा, वेळ जातो वाया.
तुम्ही बाद झालेले आहात अंशुमान विचारे, तुम्ही बाद झालेले आहात, प्लीज तुम्ही जाऊ शकता.
तुम्हाला खुर्ची लाभणार नाही, लक्षात ठेवा, तुटेल खुर्ची.
हा बघेन मी, माझं बघेन.
एक खुर्ची कमी.
सारखं
<laughs> खुर्ची 3 और आदमी 4, बहुत नाइंसाफी है, बचाओ.
मॅडम मालती पुढे हो ग.
पुढचे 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 पकडा, पुढचे पुढचे पकडा, पुढचे पुढचे का.
खुर्ची कुठे आहे? मग आता मी काय करू?
बाद झाली बाई.
तुम्ही तिकडे सोफ्यावर जाऊन बसा.
याला काय अर्थ आहे?
हा
बस तिकडे.
हे आता आपणच राहिलो, हे आता आपलंच कुटुंब राहिलं खेळायला. ये मज्जा.
येस
आतापर्यंत मी तुम्हा दोघांना मदत केली, पण आता नाही. हा अब सब अपने अपने बलबूते पे गेलो भाई, अब कोई किसका नहीं भाई.
हळू हळू बा, हळू बा, हळू. अगं मालती मालती मालती, ए, ए, ए!
हा कुठला गेम आहे?
हा हा काय आचरटपणा आहे हे? असं कोण करतं? एका ते खुर्ची आम्ही कुठे बसायचं? हा आचरटपणा आहे,
अहो नाही नाही, काय मला की नाही बसायला दोन खुर्च्या लागतात. एक खुर्ची कितीला अशी होऊन जाते, लागतात.
<laughs> उठा ना
हे नियमाच्या विरुद्ध आहे. तिला सांगा तुम्ही.
प्लीज, उठा ना.
मी नाही उठणार.
असं काय करता, उठा ना.
आम्ही नाही जाऊ,
असं कसं करायचं ते?
आम्ही नाही जाऊ, मी नाही उठणार, जाऊ नाही जाऊ.
असं उठा ना, असं काय ना माझ्या तरी तरी तर उठा.
अगं काय आहे? नवरा आहे ना मी तुझा, इथे आहे मी.
बघा बघा बघा, हे असे संवाद कधी कानावरच पडले नाहीत ग माझ्या. इतकी वर्ष झाली संसाराला, दिवसभर आपल्या वसवस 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 वसवस, हे आनंदाचे क्षण मला कधी अनुभवताच आले नाही. तो
अगं हळू बोल ग. आणि हे सगळं तू त्यांना का सांगतेस?
बरोबर सांगते तरी बरं वरवरच सांगते, खोला जाऊन सांगितलं तर वाट लागेल.
एवढं हा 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 करण्यासारखं काही खोलात जायची गरज नाहीये, एवढं काही झालं नाहीये. हे बघ, हे बघ मालती, मला ना चार चौघातला तू इकडे आधी, तू इकडे.
ऐका ना, ऐका ना आई बाबा, मी काय म्हणतो, सगळी लोकांना बघतात आपल्याला. एक काम करा, तुम्ही दोघंच खेळा, मी स्वतःहून बाहेर जातो. छान खेळा.
बाळा सॉरी.
हो.
हा जा बने, जा लवकर. हा चला मग, एक साथ बजाएंगे, बजाओ.
बा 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 बा
बाबा बाबा काय, आई आई म्हण ना, बाबा बाबा काय, आई आई म्हण ना, माकडा.
बा बा बाबा लवकर. बा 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 बा.
बाबा बाबा आई आई म्हण ना, आई आई.
बा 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 बा. अहो आहे मी.
काय आहे काय
काय अर्थ आहे याला?
मी बसले, मी जिंकले.
हे काय? हा हे काय, याला काय अर्थ आहे? हे बघा ओ, तुम्ही पीटी शिक्षक आहात ना, हिला उठवा, हिला उठवा, मला राग यायचा, तिला उठवा इथून, मला जिंकायचंय.
काय? हो हो मी आहे. हा उठा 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 उठा. हो पीटी शिक्षक आहे मी, मला टेक्निक माहिती आहे. जय बजरंगा हुप्पा हैया, जय बल भीमा हुप्पा हैया, जय बजरंगा हुप्पा हैया, जय बजरंगा हुप्पा हैया, जय बल भीमा हुप्पा हैया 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 हैया, जय बजरंगा.
इग बाई, काय गांडूळ आलं का गांडूळ? एक मिनिट, हे अडकले.
अरे बोटाच्या नखापासून पायाच्या नखापासून फ्लेक्झिबल नट ना तू. हा फ्लेक्झिबल नट, काय झालं हे?
फ्लेक्झिबल नट आहे हो, वेट लिफ्टर नाही आहे मी. हे बघा माझ्या खुर्चीचे दोन पाय कसे झाले आहेत.
अरे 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 इकडे या, या तुम्ही बसा इथे. अगं लाज वाटते का ग तुला? ते सर आहेत आपल्या मुलाचे, काय अवस्था केलीस त्याची. हा आणि वर तू या खुर्चीवर बसून राहते, स्वतःच्या नवऱ्याला फेकतेस तिकडे, या एका खुर्चीसाठी करतेस.
हो हो, एका खुर्चीसाठी करते, एका खुर्चीसाठी. आतापर्यंत या कुलकर्ण्याच्या घरात मला एकदा तरी मान मिळालाय. खुर्ची म्हणजे मान असतो एका बाईचा, एका व्यक्तीचा. दिलाय तुमच्या घराने मला मान, दिलाय मला मान, दिलाय.
अगं माझी मान का सोड, माझी मान सोड.
या एका पंचसाठी तुझी मान धरावी लागली रे माकडा. दिलाय आतापर्यंत मला मान नाही दिला, कधीही ऐकलं नाही या माणसाने माझं. एकदाही नाही ऐकलं. तुम्हाला सांगते, आपल्या लेकराचं नाव कोण कोण काय काय ठेवतं. अमित, आमिर, विनायक, प्रशांत. आणि माझ्या लेकराचं नाव काय ठेवलं? बने.
अरे कोणाच्या आडनावाचं नाव कधी मुलाचं असतं का? आणि हाही बावळट बने म्हटल्यावर अ देतो. मूर्ख कुठचा, काही पोच नाही या माणसाला.
गप्प बस तू,
कसा संसार करते ना माझं मला
उगाच मेलोड्रामा करू नकोस त्यांच्या समोर.
बाजूला बा, काय सांगू तुम्हाला हो, कसा संसार करते ना मी माझं मला माहिती.
उगी उगी.
कठीण आहे हो या माणसाबरोबर संसार करणं कठीण आहे. एकदा ना 2 दिवस आमच्याकडे राहिला या याची बायको म्हणून म्हणजे कळेल.
हा, मी ह्यांची बायको बनून काय हो?
एक्झॅक्टली.
त्यापेक्षा मी नवरा बनून येईन.
हो, मी कशाला तुमची बायको बनू? मला काही चॉईस आहे की नाही?
म्हणजे म्हणजे चॉईस असतं तर लग्न केलं असतं. म्हणजे मला सोडून या सटवीशी लग्न करणार तुम्ही?
अगं ते सर आहे.
या सटवीशी हिंमत कशी झाली? काय कमी आहे माझ्यात सांगा ना.
ऐका ना आई बाबा, तुम्ही सरांना तुमच्या भांडणात घेऊ नका ना. ते उद्या ना लेखी परीक्षेत तोंडी परीक्षेचे मार्क देऊन मला नापास करतील हो. ऐका बाबा, तुम्ही आई जिंकली असं डिक्लेअर करा, आपण निघून जाऊया हो. नको ही कटकट उगाची.
अरे का दरवेळी मी करायचं, का करायचं मी हिच्यासाठी का माघार घ्यायची मी?
चला.
हा, काही झालं सोसायटीचा कार्यक्रम ही जिंकणार, मी माघार घ्यायची. कुठे अजून कार्यक्रम ही जिंकणार, हिनी कधी केलंय? मी जिंकलो आणि हिनी माघार घेतली, झालं असं कधी? आणि आज ना मी ठरवूनच आलो होतो इथे येताना की तुझ्या शाळेच्या कार्यक्रमात मीच जिंकणार म्हणून. अहो मुणगेकर सर, काय सांगू तुम्हाला, या बाईनी इतकी छळलंय ना मला, इतकं छळलंय. आमच्या लग्नाच्या वेळी 75 किलोचा होतो मी, 75 होतो मी 75 किलोचा. हे असे मसल्स हे बघ नाही येत आता, पण होते तेव्हा प्रचंड मसल्स होते मला. मी असा रस्त्यावरून चालायचो ना तेव्हा सगळ्या मुली अशा पटकन वळून बघायच्या आणि पटकन म्हणायच्या,
ई कोण गेलं का बाई?
वाटेल तर बोलू नकोस. हे असंच बोलून बोलून माझा छळ केला या बाईंनी. अरे आता माझी काय अवस्था केली आहे हो.
हे असं आहे बाई, बरं झालं तू या माणसाशी लग्न नाही केलंस ग, नाही तर भोगावं लागलं असतं तुला. काही केलं तरी कमी. पुरुष प्रधान संस्कृती आहे तुमची. तुमच्या पुढे मी झुकणार नाही आणि मी या खुर्चीवरनं उठणार नाही.
हे बघ, तुला उठावं लागेल, तुला उठावंच. ए बाई उठव ना हिला पटकन.
अरे काय बाई बोलताय मला?
Sorry, I am sorry, sorry sorry sir, तुम्ही मला आता त्रास होतोय, तुम्ही उठवा हिला, तुम्ही आधी उठवा हिला, तिला उठव, नाहीतर मी खेळ सोडून जाईल, मी खेळ सोडून जाईल.
अरे मिशीवाली बाई असते का कधी? हा हा हा, नाही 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 नाही, हे बघा लास्ट राऊंड आहे, चान्स घेऊया आपण प्लीज.
ठीक आहे, तुम्ही एवढं प्रेमाने आणि आदराने सांगताय तर उठते बाई.
<laughs> चला मग खेळाला सुरुवात करूया. एक साथ बजाएंगे बचाव.
पटापट चाल ग, पटकन चाल. तू का फिरवते?
हे काय
आता मी जिंकले, आता मी जिंकले, मी जिंकले, मी जिंकले,
याच्यावर? गप्प बस, गप्प बस.
मी जिंकले,
हे काय आहे? हा, आता पण तुम्हाला काही नाही बोलायचंय, प्रेमाने आदराने समजवायचंय.
नाही,
मला नाही खेळायचंय तुमचा खेळ.
हो,
खड्ड्यात गेली शाळा, तुझं नाव उद्यापासून काढून टाकतो मी शाळेतून.
नाही नाही, ऐका.
फुट.
हो.
बाबा,
काय अवदसा माझ्या नशिबाला
मी जिंकले. रडीचा डाव खेळता
आई,
आली आहे.
कशाला?
बाबा, आई,
खेळता येत नाही तर.
<laughs> मजा आली, मजा आली. <laughs> संगीत खुर्चीमध्ये कोण जिंकलं कोण हरलं मला माहित नाही, पण आज एक विशेष पारितोषिक मी जाहीर करणार आहे. ते ह्या बनेला. अरे बने, अशा कुटुंबासोबत तू राहतोस, अरे मानलं पाहिजे रे तुला. अरे त्याच्यासाठी धैर्य लागतं, चिकाटी लागते, सहनशक्ती लागते. त्याला विशेष पुरस्कार देतोय मी, विशेष सहनशक्ती पुरस्कार. हे 2000 रुपयाचा रोख पारितोषिक. <laughs> बने, आयुष्यात कधीही कसलीही गरज लागली तर माझ्याकडे यायचं. हा, स्टाफ रूम मध्ये डायरेक्ट यायचं आणि या बाईला भेटून भेटायचं.
तुम्ही सर की बाई?
अरे तुझ्या आईने माझी बाई केली.
दे माझे 2000 रुपये. चाल तिकडे. Get out.